नमस्कार, मी Pooja Karekar विविधामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आज ज्या व्यक्तिमत्वाला आपण भेटणार आहोत त्यांनी त्यांचा व्यवसाय शून्यातून सुरू केला आणि यशस्वीरित्या त्यांची घोडदौड चालू आहे. तर आज आपण त्यांच्याच तोंडून त्यांचा हा प्रवास कसा झाला त्याच्याबद्दल गप्पा मारणार आहोत आणि नक्कीच जी तरुण मंडळी या व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना नक्कीच मार्गदर्शन होईल याची मला खात्री आहे. आता ज्यांच्याशी आपण गप्पा मारणार आहोत ते आहेत मोहनशेठ म्हाप्रळकर. तर त्यांनी विविध संस्थांवर, सामाजिक संस्थांवर पदाधिकारी म्हणून काम पाहिलेलं आहे. तर प्रांतस्थ दैवज्ञ ज्ञाती फंड मुंबई इथे ते विश्वस्त आहेत. तसंच पंढरीनाथ टेम्पल ट्रस्ट गिरगाव इथे देखील ते विश्वस्त म्हणून काम पाहतात. दैवज्ञ समाज गिरगाव तिथेही ते विश्वस्त आहेत. वाघेश्वरी टेम्पल ट्रस्ट इथे ते कार्याध्यक्ष आहेत. पानगळ ग्रामविकास मंडळ दापोली इथे सुद्धा ते कार्याध्यक्ष आहेत. मुंबई सुवर्णकार संघ इथे ते प्रमुख सल्लागार म्हणून काम पाहतात. दैवज्ञ प्रबोधिनी या ज्ञाती पत्रकाचे ते अध्यक्ष आहेत. मुंबई सुवर्णकार संघ गिरगाव विभागाचे ते अध्यक्ष आहेत. गिरगाव डीलर असोसिएशन इथे सुद्धा ते चिटणीस म्हणून काम पाहतात. त्यांना सगळेजण मोहन शेठ म्हणून ओळखतात, पण मोहनजी, आपलं विविधामध्ये खूप खूप स्वागत. मोहनजी, तुमचा प्रवास कसा काय चाललाय त्याच्याबद्दल तुम्ही बोलाच, पण त्याआधी मी असं तुम्हाला विचारेन की तुमचं लहानपण कुठे गेलं आणि मग तुम्ही मुंबईत कसे काय आलात?
मला विविधामध्ये पूजाताईंना भेटायला मिळालं याबद्दल मी त्यांचा आभारी आहे. माझ्या जीवनाचे पैलू उलगडण्याचा विचार, प्रयत्न त्या करतायत. पूजाताई, माझं लहानपण एका खेडेगावात, त्या खेडेगावाचं नाव पावनळ, दापोली तालुक्यामध्ये छोटंसं गाव आहे. आणि त्यावेळेला 1960-63 साली तिथे ST बस सुद्धा जात नव्हती. अशा पद्धतीचं एक खेडेगाव, तिथे माझा जन्म झाला. शेती हा वडिलांचा व्यवसाय आणि शेती व्यवसाय करून वडील जातीने सोनार असल्यामुळे तयार दागिने मुंबईत आणून ते व्यापार करत असत. शेतीबरोबर त्यांचा तो तयार दागिन्याचा व्यापार होता. मार्गतामाना म्हणून गाव आहे, तिथे आमचे मामा डॉक्टर नातुंगडे कंपाऊंडर होते.
त्यांनी बोलावणं केलं तर तू शिक्षणासाठी इकडे ये. मग मी 10वी 11वी ही मार्गतामाने येथे, परंतु मार्गतामान्यातून सुद्धा शाळा 4 किलोमीटर अंतरावर रामपूरला होती.
बापरे.
3-4 किलोमीटर चालत जात होतो.
हो.
बसकडे पाहिलं नव्हतं, कारण मला वाटतंय किती खर्च येतो वगैरे किंवा
आणि एखादी बस दिवसातून तेव्हा यायची ना?
हा टायमात त्याच वेळेला बस नव्हत्या.
हो.
मग आम्ही रामपूरला चालत जात येत असो. 11वीचा रिझल्ट मनासारखा लागला नाही, परंतु आमच्या वडिलांचं खंबीर व्यक्तिमत्व होतं. त्यांची सुवर्णकारी व्यवसायाची खेडला व्यवस्था त्यांची होती. ते म्हणाले, तू एक काम करायचं, सोनारी व्यवसाय शिकायचा, तुला पुढे शिकायचं असले तर शिकू शकतो सोनारी व्यवसाय. त्यांनी मला तिथे सोनारी व्यवसायाचे धडे दिले आणि मुंबईला त्यांच्या बहिणीकडे, मिर्लेकर त्यांचं नाव, नारायण बाबूराव मिर्लेकर म्हणून मुंबई सुवर्णकार संघाचे ते अध्यक्ष होते, त्यांच्याकडे मला सुवर्णकारी शिक्षणासाठी सुपूर्त केलं.
म्हणजे प्राथमिक सुवर्णकारी शिक्षण तुम्ही मुंबईत.
प्राथमिक सुवर्णकारी शिक्षण वडिलांनी दिलं.
हा.
चेन कशी भरतात, तार कशी काढतात, काय समजलं, थोडंसं पारंगत करून मला त्यांनी त्यांच्या बहिणीच्या मिस्टरांकडे शिक्षण सुपूर्त केलं.
आणि सुपूर्त केलं. <laughs> पण त्याच्यानंतरचं पुढचं शिक्षण जे आहे ते तुम्ही मुंबईत सुरू केलं.
हा, मग मी क्लास करून मुंबई शिक्षण सुरू केलं आणि 11वी परीक्षा दिली. परंतु मला सोनार कामाचीच गोडी लागली होती.
हा.
मी मिर्लेकरांकडे सुवर्णकारी व्यवसाय करत होतो, त्यांच्याकडे सुवर्णकारी व्यवसायाचे धडे घेत होतो. घेत असता असता त्यांचा मुलगाही या व्यवसायात येऊ लागला. मग तिथे बसायला जागा कमी पडू लागली वगैरे. मला वाटतंय आमचा सुवर्ण योग असावा.
<laughs>
मी तिथून जो निघालो तो स्वतःचीच दुकानदारी गिरगावात क्रांतीनगरमध्ये भाड्याची रूम होती तिथे चालू केली.
म्हणजे तुम्हाला वाटलं की आता आपण स्वतः काम करू शकतो, स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकतो, इतके तुम्ही तयार झालेले होतात कामात.
हो, नाही पूर्ण तयार झालेलं नव्हतो, पण मी माझ्या मनाची तयारी केली आणि मी हाती पारंगत कारीगरी ठेवून तिथे सुद्धा शिक्षण माझं सुवर्णकारी शिक्षण वाढवलं आणि पूर्णपणे सुवर्णकारी म्हणजे तयार झालो.
तुम्ही हा तुमचा व्यवसाय छोटेखानी सुरू केलात, पण हे सगळं करत असताना पुढे आणखीन व्यवसाय कसा वाढवावा, त्याचबरोबर तुमच्या घरातल्या काही जबाबदाऱ्या होत्या, तर हे सगळं कसं सांभाळलं?
हा व्यवसाय करीत असताना घरातली जबाबदारी पण माझ्या शिरावर आली.
बहिणींचं शिक्षण गावी होत नव्हतं. त्या दोन बहिणी, त्यांच्याबरोबर आई. 150 रुपये दिले म्हणजे महिना जायचा हो, अशी त्यावेळची कंडिशन होती घरी. आणि त्याच्यावरती कुठे देऊ शकत होतो, इतकं कुठे उत्पन्न होतं.
हो.
म्हणून मी घरातून व्यवसाय जेवेरी बाजारात भाड्याच्या दुकानांमध्ये चालू केला आणि घरी एक कुटुंब राहत होतं. बहिणींची वगैरे लग्न झाली. त्याच्यानंतर 70 साली आमचा लग्नाचा योग आला. अलका लवेकर यांच्याशी, त्या समोरच राहत होत्या आणि काही नजर झाली आणि यांच्याशी प्रेमसंबंध जुळून आले. आणि सुवासिनी माझ्या जीवनात आल्यानंतर जीवनाची पैलू उलगडू लागले, क्रांतीची दिशा दिसू लागली. पूर्णपणे घरातली जबाबदारी तिने घेऊन मला बिझनेससाठी मोकळं केलं.
तुम्हाला 2 मुली आणि 2 मुलगे का?
हो, मला 2 मुली आणि 2 मुलगी अशी 4 अपत्य. हा, सुवासिनीनी ही सगळी जबाबदारी मुलांच्या शिक्षणापासूनची सगळी तिने पेलली. आणि बिझनेस धंद्यामध्ये सुद्धा पाठबळ देण्याचं काम, घरातली मुलांच्या शिक्षणाचं वगैरे तिने जबाबदारी घेतल्यामुळं तिनेच पाठबळ दिलं आणि तिने यशस्वीरित्या माझ्या वाटचालीला मदत केली.
खरंय, म्हणजे त्यांचंही श्रेय आहे तुमच्या ह्या यशस्वी वाटचालीमध्ये.
माझ्या यशाची खरी गुरुकिल्ली सुहासिनी, माझी मिसेस.
हो.
जेवेरी बाजारमध्ये भाड्याने सुवर्ण व्यवसाय करत असता असता मला एक दुकान घेण्याची संधी आली. परंतु जेवेरी बाजारमध्ये किंवा पारशी गल्लीमध्ये एकट्याने दुकान घेणं शक्य नव्हतं.
हो, तेव्हा खूपच स्पर्धा होती ना?
खूप खूप स्पर्धा होत्या आणि पैसेही नव्हते.
हो.
म्हणून मी कुठेतरी डोक्याचं काम करून 4 पार्टनर गोळा केले आणि ते 4 पार्टनर मिळून त्यावेळेला 55 नंबर धनजी स्ट्रीट, बिल्डिंगचा नंबर 55, त्या दुकानाची रक्कम ही 55,000, असा तो योग जुळून आला आणि आम्ही चौघांनी मिळून ती जागा घेतली.
<laughs> हा, हा.
जागा फार मोठी होती, 15-15 फूट जागा प्रत्येकाला बसायला आली आणि आम्ही 4 पार्टनर 4 भावासारखे एकत्रित नांदू लागलो. असं बरेच दिवस गेले, धंद्यात यश दिसू लागलं.
दुकानातून एकदम, दुकान चालू असताना एकदम पेढी घ्यावी आणि आपला व्यवसाय स्वतंत्र चालू करावा असं कसं कधी वाटलं?
हा, जेवेरी बाजारमध्ये सुवर्णकार संघाच्या समोर स्वतःचं दुकान चालू होतं आणि कोणीतरी सूचक माझ्या यशासाठी येत असत. तशा पद्धतीत गिरगावातला एक दलाल माझ्याकडे आला. तो म्हणाला, मोहनभाई, असं असं पांडुरंगवाड्याच्या नाक्यावर एक दुकान दिसतंय आणि ते विक्रीचं आहे, तुम्ही घ्याल का? अरे म्हटलं, मला काय करायचंय दुकान, मी हे सुवर्णकारी व्यवसाय करतो. तो म्हणाला, म्हाप्रळकर, मला असं दिसतंय की तुमची पावलं पाहून तुम्ही पुढे याल आणि ज्वेलरी व्यवसायात चालू कराल असं वाटतंय, म्हणून मी हा तुम्हाला सुझाव दिला. तोही सुझाव परत मला उल्लेख करावा असा वाटतो, यशस्वीरित्या माझी मिसेस सुहासिनीमुळेच संपन्न झाला. दुकान घेतलं गेलं. कारागिरी व्यवसाय जेवेरी बाजार चालू होता. नंतर मग मिसेसला म्हणालो की माझा सुवर्णकारी व्यवसाय, हाताने काम करण्याचा सुवर्णकारी व्यवसाय जेवेरी बाजारला चांगला चालू आहे आणि माझ्या त्या एका पार्टनरनी मला वामनहरी पेट्यांचं खातं लावून दिलं होतं, म्हणून मला कामही प्रचंड होता. त्यामुळे मी ज्वेलरी व्यवसाय उतरण्यापेक्षा माझा कारागीर व्यवसाय चालू होतो, इथे काहीतरी स्नॅक बिकचं असं दुकान काढूया. बघा, सुहासिनी मॅडम मला म्हणाल्या की तुम्ही या व्यवसायात डॉक्टरेट केलेली आहे, हातात धातू घेतल्यावर सोनं आहे किंवा नाही आणि ते किती कॅरेटचं आहे हे तुम्ही ओळखू शकता. तुम्ही इथे ज्वेलरी व्यवसाय चालू करायचा.
बरोबर, ज्याच्यात एक्सपर्ट आहेत तेच करा असं त्यांनी सुचवलं.
आणि हा तिचा सुझाव आल्यामुळं मी फर्निचर दुकानचं फर्निचर बनवायला सुरुवात केली. फर्निचर बनवून झाल्यानंतर प्रश्न दागिन्यांचा, गोल्ड कंट्रोल होतं, सोनं लावलेलं तर दाखवता येत नव्हतं आणि कुठून आणलं किंवा काय,
सुवर्ण नियंत्रण कायद्यामुळे.
सुवर्ण नियंत्रण कायद्यामध्ये होतो. 1988 सालची ही गोष्ट. मग काय, वडिलांनी दिलेलं शिक्षण, लोकांनी दिलेला पाठिंबा आणि मला वाटतं ब्रिलियंटपणा स्वतःचा. चांदीचे दागिने बनवले, त्यांना गिलीट केलं सोन्याचं आणि ते शोकेसला लावले. छानपैकी शोकेस निर्माण झाली. दुकानचं ओपनिंग 88 साली जुलै 88ला झालं. तिथे गल्ल्यावर बसायचं काम त्या दिवशी माझ्या सुहासिनी, मिसेस सुहासिनीने केलं आणि त्या दिवशी ती गल्ल्यावर बसू लागली आणि तिथूनच ती ही व्यवसायात आली.
माझ्या दोन हाताचे चार हात झाले आणि व्यवसाय चार हाताने सुरू झाला.
पुढे आणखीन खूप सराफी पेढ्या तुम्ही नवीन नवीन केल्यात सुरू, तर हे कसं काय सुचलं तुम्हाला?
बघा.
कारण एक पेढी सांभाळतानाच नाकी नऊ येतात, <laughs> तर एवढ्या पेढ्या तुम्ही कशा काय केल्यात, वाढवल्यात?
हो, हे दुकान सुहासिनी मॅडम सांभाळतायत असं दिसलं, परंतु योग असावे लागतात. एक दिवशी अशी गोष्ट झाली की अनंतराव पालशेतकर आमच्या दैवज्ञांमध्ये हिऱ्यामध्ये सर्वात मोठं व्यक्तिमत्व, आणि त्यांना काहीतरी घरच्या नातवाच्या बारशासाठी चेन पाहिजे होती, कमर साखळी, आणि ती परवाला कोण देणार? आमच्या रमाकांत वैद्यांचं ज्वेलरी शॉप होतं, त्यांनी तिथून त्यांना माझ्याकडे पाठवलं की एकच व्यक्ती देऊ शकेल तुम्हाला परवाला, मोहन म्हाप्रळकर. माझ्याकडे आले, बसले, मिसेस होती, तिने ऑर्डर घेतली आणि परवाला वस्तू तयार झाली. त्यांना फोन केला गेला. ते ज्या वेळेला वस्तू न्यायला आले कमर साखळी, त्यावेळेला त्यांची माझी भेट झाली. लक्ष्मीपुत्र माझ्याकडे आले आणि मला त्यांनी सुझाव केला की म्हाप्रळकर आणखीन पुढे चला हो, दादर सारख्या ठिकाणी यशस्वीरित्या धंदा तुमचा होईल, आणखीन पुढे जाल तर तिकडे काहीतरी पहा. म्हटलं दादासाहेब, दुकानं पाहताना जवळ काहीतरी असावं लागतं ना, तुम्ही पुढे तर चला, आम्ही पाठीशी आहोत. त्यावेळेला दादा पालशेतकरांनी आम्हाला दादर दुकान शोध लागला आणि तिथे दादर दुकानसाठी त्यांनी मला 10 लाखाची रक्कम सुपूर्द केली.
अरे वा.
दुसरा एक माझे मित्र जेवेरी बाजारमध्ये घिसूलाल म्हणून, त्यांनी 10 लाखाची रक्कम सुपूर्द केली. माझे काका होते, माझे मामा होते, माझे अनेक लोक होते. प्रत्येकाने पाठिंबा देऊन 1996 साली ती पेढी घेतली गेली. 97 साली या पेढीचं अनंतराव पालशेतकर यांच्या हस्ते उद्घाटन झालं.
अरे वा.
आणि गिरगावच्या पेढीचं उद्घाटन अनंतराव पेठे, दादरच्या पेढीचं उद्घाटन अनंतराव पालशेतकर, आनंदाला तोटा राहिला नाही. व्यवसाय चांगल्या पद्धतीने सुरू झाले.
तुम्ही गिरगावातली पेढी आहे, परत कारखाना बघतच होतात आणि दादरची पेढी, मग बोरिवलीची पेढी परत घ्यावी असं कसं काय वाटलं, सुरू करावी असं?
हा पण एक फार मोठा योग आहे. माझ्याकडे एक सेल्समन होते, मला सूचक लागतात हे दिसते. जोगळेकर म्हणून त्यांनी सुचवलं की म्हाप्रळकर शेठ, आपण बोरिवलीकडे चलूया, तिथे बिझनेस चांगला आहे. मी मुलगा MCom होऊन पूर्ण झालं होतं. मी मुलाला विचारलं की तू काय करणार आहेस? त्याला ओढी निर्माण केली होती दुकानात बसण्याची थोडी थोडी. तो आला म्हणजे <coughs> 50 रुपये माझी मिसेस त्याला देत असे. त्याला विचारलं तू काय करतोयस, हे शिक्षण घेऊन आता तू सर्व्हिस करतोयस का कुठे हिरा बिझनेसमध्ये जातोयस? माझ्या सगळ्या पद्धतीत चांगल्या पद्धतीत ओळख आहे, तुला या बाजूला वळायचं असेल. तो म्हणाला पप्पा तुम्ही कारागिरी व्यवसाय करता करता एक दुकान केलं, दुसरं दुकान केलं, यशस्वीरित्या तुमची ग्राहक कस्टमरही चांगले दिसत आहेत, मला याच व्यवसायात उतरावंसं वाटतंय. आता मी दादरला बसतो, मिसेस गिरगावात बसते. मालकाच्या खुर्च्या मला वाटतं हरवण्याचा वेळ आलेला दिसला, कारण मुलगे तयार होत आहेत. परंतु सूचक निर्माण झाला. मी म्हटल्याप्रमाणे जोगळेकर नावाची माझी सेल्समन त्यांनी बोरिवलीला राहत होते आणि तिथल्या बोरिवलीचा सुझाव दिला. आमच्या सवयीप्रमाणे पुढे काय लागेल, किती खर्च येईल, कसं उभं करायचं असे काय विचार न करता आम्ही बोरिवलीकडे भाड्याने दुकान पाहू लागलो. आणि तिथे पाहता पाहता एक सुंदरसं दुकान दिसलं आणि ते दुकान पाहताना मुलगा मयूर नमस्कार करून आत घुसला आणि ते दुकान भाड्याने आम्हाला मिळालं. ते दुकान आम्ही 2005ला चालू केलं आणि हा लहानगा मुलगा मयूर पारंगत सेल्समॅनांच्या मदतीनं तोही व्यवसाय तिथे सुरू झाला आणि चांगल्या पद्धतीत आम्हाला तिथे यश निर्माण झालं.
तुम्ही म्हणालात की भाड्याने तिथे घेतली बोरिवलीला, मग ते भाड्यानेच पुढे चालू ठेवलं की स्वतःच घेतलं मग?
नाही, माझ्या जीवनात चांगले चांगले योग आले. भाड्याने दुकान चालू असताना तो सुद्धा मालक मला म्हणू लागला की साहेब, आमचं हे चार भावांचं दुकान आहे, तेव्हा आम्ही विक्रीला काढतोय आणि तुम्ही ते घेऊ शकत असेल तर घ्या, नाही तर तुम्हाला खाली करायला लागेल. बोरिवलीच्या बाजूलाच वर्धमान ज्वेलर्स नावाचं दुकान आहे.
त्या दुकानच्या मालकाने सांगितले की म्हाप्रळकर, हे तुमचं चालू दुकान आहे, लागेल ती किंमत द्यायची आणि हे दुकान तुम्ही पदरी घ्यायचं. तुम्हाला काय लागणार असेल तर मी सुद्धा तुमच्या पाठीशी आहे. बंधन
तुम्ही नशीबवान आहात, सगळ्यांचं मार्गदर्शन म्हणण्यापेक्षा सगळ्यांचा पाठिंबा होता तुम्हाला.
म्हणायला लागेल, म्हणूनच मी मगापासून सांगतोय. हो, सूचक आणि पुरवठा मंत्री माझ्याकडे होते. तेही दुकान आमचं तिसरं दुकान स्वतःच झालं. तिसरं दुकान स्वतःच होता होता
विरारकडे गेलात, पुढे पुढे गेलात.
विरारकडे वळलो, माझ्याकडे जेवेरी बाजारच्या माझ्या दुकानचे पार्टनर कृष्णकांत कारेकर यांचा मुलगा सुधीर कारेकर गिरगाव, दादर, बोरिवलीपर्यंत सेल्समनशिप करत होता आणि तो राहायला मात्र विरारला होता. तो मला सुद्धा आप्पा म्हणतो, आप्पा विरारला चालू करूया ना आपण. बघा, कोणीतरी सूचक आला, ईश्वर रूपात हे सूचक. आणि आम्ही विरारलाही भाड्याने दुकान चालू केलं आणि तेही छानरित्या चालायला लागलं. तेही आज चांगल्या पद्धतीत चालतंय.
एवढ्या सगळ्या पेढ्यांचं काम पाहून परत समाजकार्याकडे तुम्ही वळलात, तर हे ह्याची सगळ्याची सांगड तुम्ही कशी घातली?
सुवर्णकारी संघामध्ये माझे आतेचे मिस्टर मिर्लेकर, त्यांच्याकडे ज्यांच्याकडे मी काम शिकत होतो, ते ऑल इंडियाचे अध्यक्ष होते आणि त्यांच्या मीटिंग्स वगैरे अटेंड करता करता मला संघटनेत गोडी निर्माण झाली. रमाकांत घोसाळकर उत्तम भाषण, ते माझ्या मिसेसचे मामाच होते. या सगळ्यांची बोलण्याची पद्धती, भाषण हे ऐकता ऐकता मला तिथे गोडी निर्माण झाली आणि 1966 सभासद क्रमांक माझा 22 आहे मुंबई सुवर्णकार संघात. म्हणजे मी किती जुना सभासद आहे बघा.
हो.
हा, तिथून मला गोडी निर्माण झाली. मी कार्यकारिणीवर आलो, मी सहसेक्रेटरी झालो, विविध औद्योगिक सोसायटीचा सेक्रेटरी झालो, मुंबई सुवर्णकार संघाचा उपाध्यक्ष झालो. बिझनेस कसा करावा हे मी वामनहरी पेठे यांचं काम करत होतो, तिथे जाऊन जाऊन शिकलो. आणि मी हे सगळं करून सोशल वर्क करत होतो. मुंबई सुवर्णकार संघामध्ये इतकं काम केलं. त्यानंतर जगन्नाथभाई पेडणेकरांनी निरीक्षण केलं की हा एक मुलगा बरा आहे. त्यांनी दैवज्ञ समाजनी परिषदेकडे मला डायरेक्ट कार्यकारिणीमध्ये घेतलं आणि दैवज्ञ समाजनी परिषदेमध्ये सहसेक्रेटरीचं काम, उपाध्यक्षांचं काम, इथपर्यंत मी गेलो आणि आता चालू परिस्थितीमध्ये मी मुंबई विभागाचा उपाध्यक्ष आहे.
अरे वा! म्हणजे तुम्ही हे सगळं करत असताना पेढ्या सांभाळून, समाजकार्य सांभाळून, परत समाजाची उन्नती कशी होईल किंवा समाजातील जी तरुण मंडळी आहेत त्यांची उन्नती कशी होईल या दृष्टीने सुद्धा काम पाहत आहात आता.
हो, ते काम करता करता दैवज्ञ सहकारी पतपेढीवर संचालक झालो.
<laughs>
दैवज्ञ पतपेढीचाही संचालक झालो. आता दैवज्ञ पतपेढीचा सुद्धा मी ज्येष्ठ सल्लागार आहे. इतकंच नसून मी गिरगावकडे पंढरीनाथ टेम्पल ट्रस्ट, पंढरीनाथाचे आशीर्वादही मला खूप मिळाले. इथं मला कीर्तनाला येऊन बसता बसता इतर कामं मंदिरातली पेलता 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 ज्येष्ठ व्यक्ती साने, सूर्यकांत साने हे या मंदिराचं काम पाहत होते आणि त्यांनी मला मंदिराच्या ट्रस्टवर घेतलं. मंदिराच्या ट्रस्टवर आल्यानंतर साने आणि आम्ही आमच्या एकमेकाच्या मदतीने मंदिराचे काम वाढलं. मंदिरात सतत कीर्तन होऊ लागली, मंदिरात सतत उत्सव होऊ लागले, मंदिराची सुशोभितेकडे लक्ष दिलं. आता साने गेल्यानंतर थोडी उणीव भासली, परंतु सानेनी जाता जाता माझ्या कार्यकर्त्यांना सांगून ठेवलं होतं की मला ते मोहन म्हणायचे, या मोहनला सोडू नका, तो सगळं काय करेल. आणि त्यांचा जितका मर्जी होती त्या पद्धतीने आम्ही मंदिर सुशोभित केलं.
मोहनजी, तुम्ही स्वतःचे व्यवसाय तर वाढवलेतच, पण नवीन तरुण पिढी जी येते तर त्यांना मार्गदर्शन करून त्यांनी या व्यवसायात यावं म्हणून तुम्ही त्या दृष्टीने काही पावलं उचललीत का? त्यांना कसं काय तुम्ही पुढे जाण्यासाठी मदत केली?
या बाबतीत तर बराचसा मोठा योग आला. भांडवल नसताना बिझनेस कसा करायचा याची गुरुकिल्ली माझ्याकडे ईश्वराने दिली होती. नवीन नवीन सुवर्णकार या व्यवसायात असणारे होतकरू मुलांना वाटायचं की आम्ही ही पिढी करू शकतो का, ते माझ्याकडे यायचे सल्ला घ्यायला. आणि मग यात भांडवल कसं उभं करायचं, इतके पैसे कुठून आणायचे, तुम्ही म्हणताय तू पुढे चल. मी म्हणालो, अरे ज्वेलरी व्यवसाय इच्छा असेल तर मार्ग दिसेल, फार सोपा आहे. सुरुवातीला एखादं दुकान भाड्याने घ्या ना, 7-8 वर्षामध्ये स्वतःची ताकद निर्माण होईल. जिभेवर साखर ठेवून जर बोलले तर ग्राहक संचय वाढेल आणि स्वतःची ताकद निर्माण होईल, स्वतःचं दुकान होईल. मला लाज वाटत नाही, चांदीचे दागिने गिलीट करून लावले होते शोरूमला आणि कस्टमरनी पास केल्यावर सांगत होतो की हे चांदीचे आहेत, तुम्हाला 4 दिवसात बनवून देतो.
हो, सुरुवातीला.
तर तुम्ही अशा पद्धतीत चला. आणि अशा पद्धतीत सुवर्णकारी पिळी व्यवसायात माझे 32 स्टुडंट आहेत. 32 लोकांनी पेढ्या किल्ल्यातनी 32 नावं माझ्याकडे आहेत.
बापरे! बापरे!
हा.
<chuckles> खरंच तुमचं कौतुक आहे.
हो, 32 नावं आहेत माझ्याकडे.
<chuckles> मग तुम्ही ह्या तरुण पिढीला काय सांगाल, जे ह्या व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना काय जाता जाता काय मार्गदर्शन कराल 2-3 वाक्यामध्ये?
हो, इच्छा असेल तर या व्यवसायात जरूर या. सुवर्णकारी व्यवसायासारखा व्यवसाय नाही. आज आम्ही किती मिळवलं, किती कमवलं याचा पाढा वाचण्यापेक्षा आम्ही 3000 3100 रुपये तोळा अशा पद्धतीने दुकानं चालू केली आणि ते तशा पद्धतीने जे भांडवल लावलं त्या भांडवलाचे आज 10 ग्रामचे 1 लाख रुपये निर्माण झालेले आहेत. म्हणजे स्थावर मालमत्ता ऑटोमॅटिक वाढली. त्यामुळं या व्यवसायाकडे वळायचं असेल निश्चित या. माझं मार्गदर्शन, माझं काम सोडून पूर्णपणे नवे मदत करेन.
म्हणजे असे जे तरुण मंडळी इथे या व्यवसायात येऊ इच्छितात त्यांना तुम्ही पूर्णपणे मार्गदर्शन कराल.
हा.
पण मग त्या दृष्टीने आपल्या समाजामध्ये अशा तरुणांसाठी अशी काही संस्था आहे का जिथे आपली कारागिरी पण शिकवली जाते आणि तुमच्यासारखे जे मार्गदर्शक असतात ते तिथे जाऊन त्यांना मार्गदर्शन करतात किंवा लेक्चर्स देतात, असं काय करण्याचा प्रयत्न खूपदा झालेला आहे, पण त्याच्याबद्दल थोडंसं सांगा ना.
अशा मार्गदर्शक संस्था निर्माण करण्याचा प्रयत्न जगन्नाथभाई पेडणेकरनी वाशीच्या भवनामध्ये केला. सुवर्णकारी व्यवसायाचे धडे देणं, व्यवसाय शिकवणं हेही चालू केलं होतं. काही वर्षांनी विद्यार्थींचा कमतरता भासल्यामुळं ते बंद करायला लागलं. परंतु सद्य परिस्थितीत त्यांचे चिरंजीव आनंद पेडणेकर यांनी तो पायंडा उचलून हे मार्गदर्शन शिबिर चालू ठेवलेलं आहे. आणि जर कोणाला या मार्गदर्शन सामील व्हायचं असेल तर आनंद दादा पेडणेकरांना भेटा.
निश्चितच तुमचं काम होईल, कारण जो जो दादांना भेटला तो कधी विना मार्गदर्शनने परत आलेला नाही. आणि माझ्याकडे जी कला आहे, शून्यातून कसं निर्माण करायचं याचं मार्गदर्शन माझ्याकडून पूर्ण होईल आणि तुम्ही निश्चित उभे राहाल.
<laughs> मोहनजी, सुहासिनीताईंची तर तुम्हाला तुमच्या व्यवसायात खूप मदत होती, पाठिंबा होता, हे मी ऐकलं. पण तुमच्या मुलांचा सुद्धा पाठिंबा कसा काय होता, सुनांचा पाठिंबा कसा होता, ते थोडक्यात सांगा.
पूजाताई, छान प्रश्न विचारला तुम्ही मला. मला याचं वर्णन करणं आवश्यक दिसेल. या बिझनेससाठी माझ्या दोन्ही मुलांचा, माझ्या मुलांची नावं प्रसाद, मयूर, मुलींची नावं कविता, जागृती, या चारही जणांचा चांगला पाठिंबा आहे. आणि त्यांना या व्यवसायाच्या चारही मुलींना सुद्धा, एक मुलगी तर इथं गिरगाव दुकानात कायम बसते, तिलाही सगळं संपूर्ण मार्गदर्शन केलेलं आहे आणि तिचाही पाठिंबा आम्हाला चांगला आहे. असं करीत असताना प्रापंचिक जीवनात <clears throat> माझी यशाची गुरुकिल्ली सुहासिनी 3 फेब्रुवारी 25ला आत्ताच निधन झालं. गुरुकिल्ली हरवल्यासारखं झालं खरं, परंतु मला माझ्या मुलांनी, माझ्या सुनानी या गुरुकिल्लीची उणीव भासू दिली नाही. माझी सून अमृता म्हणजे मला मुलगीप्रमाणे जपते. सुनेला नावाजणारे लोक कमी आहे, पण मी निश्चितच ज्याने केलं त्याची स्तुती करणं, त्यांना गोंजारणं हे महत्वाचं आहे. त्यामुळं मी प्रपंचात अत्यंत सुखी आहे. मुलीही माझ्या चांगल्या पद्धतीने बघतायत, सुनाही बघतायत, मुलगीही माझे चांगले, मला कोणत्याही प्रकारे दुःख नाही. आज मी मुलांवर बिझनेस सोडून <clears throat> मोकळा राहू शकतो, परंतु मी अजून सुद्धा रिटायर न होता मी त्यांना मदत करतोय.
त्यांची मदत तर तुम्हाला आहेच आणि तुमची छत्रछाया सुद्धा त्यांच्यावर आहे आणि ती तशीच राहू दे हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. तुम्ही इथे आलात आणि तुमचा प्रवास उलगडलात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
पूजाताई, आपण आणि आपले मिस्टर दीपक यांनी मला इथं बोलावलं आणि <clears throat> या चॅनलवर मुलाखत देण्याची मला संधी दिली, त्याबद्दल मी आपला खूप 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 आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.